हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी तर एकदमच मजेत आहे. तर तुमची लाडकी कल्याणी घेऊन आलेली आहे एक नवीन ब्लॉग आणि ह्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की माझे पप्पा मम्मी काय काम करतात आणि कसे काम करतात. तर चला स्टार्ट करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे जे तुम्हाला मोकळं ग्राउंड जे दिसतंय याला फड असं म्हणतात, फड किंवा पट्ट्या. ह्याच ग्राउंडवर ते विटा थापतात, थापतात म्हणजेच बनवतात. तर त्यासाठी सर्वात पहिल्यांदा ही जी माती दिसते, थांबा 2 मिनटं मी बॅक कॅमेरा करते. तर ही जी माती दिसते बघताय, एवढी मोठी ही जी माती असते ती पलटी करतात, पलटी करणं असं म्हणतात त्याला. तर यामध्ये आपली साधी जी माती असते काळी ती आणि राख असते व्हाईटवाली ती मिक्स करतात आणि याच्यापासूनच विटा बनवल्या जातात. तर सर्वात पहिल्यांदा हे माझे पप्पा आहेत, सी दिसतंय ना. <laughs> तर हे हां, तर हे जे गोल गोल रिंगण करतायत याला रिंगण नाही तर आळं असं म्हणतात.
नमस्कार
हेच आळं असं मातीचं करून याच्यामध्ये पाणी सोडतात नंतर, खूप सारं पाणी, आणि याच्यामध्ये पाणी सोडल्यानंतर हे 4 ते 5 तास भिजू देतात. तोपर्यंत ते काही ना काही काम करत असतात. आणि हे भिजल्यानंतर 4 ते 3 वाजायला ट्रॅक्टर येतो. ट्रॅक्टर नंतर मग तो हे सगळं जे आळं आहे हा सगळा चिखल मोडतो, पूर्ण मिक्स करतो, म्हणजे पूर्ण ह्या ज्या आळ्याला आहे पूर्ण चिखल करतो. आणि चिखल झाल्यानंतर ते रात्री 2-1 वाजता उठून ते चिखलाच्या विटा बनवतात. तर हे तुम्हाला पुढे पुढे कळेलच, त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा लागणार आहे. तर बघू शकता की कसं आळं करतात. सी.
मित्रांनो, व्हिडिओला रोज बघा, शेवटपर्यंत बघा. जास्त चला, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
आवडला तर नाही करा.
हां, कराच.
हां.
तर बघू शकता असं ह्या आळ्यामध्ये पाणी सोडतात ह्या पाईपद्वारे असं, आणि फुल भरू देतात. अजून भरायचं आहे हे. तर आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच की मी यूट्यूबवर का आली आहे, त्याचं कारण काय, माझ्या पप्पा मम्मींचे जे हे कष्ट आहेत हे दूर करण्यासाठी मी यूट्यूबला आलेली. लाईव्हवरती मला अनेक प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला कळेलच पुढे पुढे जसं जसं तुम्ही व्हिडिओ बघाल तसे तसे माझ्या पप्पा मम्मींचे किती कष्ट आहेत. आणि आत्ता सध्या तर तुम्हाला पण माहिती किती थंडी आहे आणि ह्या एवढ्या थंडीचं त्यांना रात्रीचे 12-1 वाजता उठावं लागतं, विटा थापावं लागतात. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचं एक सबस्क्राईब मला खूप प्रेरणा देते. प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असाल तर. मी आता भांडे घासते, मम्मीने मला भांडे घासायला लावलेत. आता सर्व काम वगैरे आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि स्वयंपाकाचेच भांडे मी घासते. मी काम करत नाही करत नाही म्हणताना तुम्ही बघा किती काम असतं माझ्या मागे. आणि आता सध्या थंडी सुद्धा खूप आहे, खूप थंडी वाजते सकाळ सकाळी. थंडीमुळे घराबाहेर सुद्धा निघूशी वाटत नाही. आता भांडे वगैरे घासून सगळं मस्तपैकी आवरून नंतर मग शाळेसाठी आवरायचं आहे मला शाळेचं सगळं. आणि आज आमचं प्रॅक्टिकल आहे, त्यासाठी आता मला थोडंसं पाठांतर सुद्धा करायचं आहे. आता वाजलेत 9, 9:30 आणि मी शाळेत 11, 11:15 वाजता जाणार आहे. तोपर्यंत आता भांडे वगैरे घासल्यानंतर मग मी पाठांतराला बसणार आहे थोडीफार. झालंय तसं पण थोडंसं, आणि त्यानंतर मग शाळेत निघणार. चला आता शाळेत जायचं मला, माझं आवरलंय. माझ्या छोट्याशा दोन वेळा मीच घालते बरं का माझ्या हाताने. कशी दिसते मी ह्या ड्रेसवर. आता मी डब्बा बॉटल वगैरे भरलंय आणि आता बॅग भरून मला जायचंय. अजून माझी मैत्रीण यायची, मैत्रीण आली की मग आम्ही जाणार आहोत. आता कंप्लीट 11:30 वाजले आणि 12 वाजता भरणार आहे शाळा. सो चला आता मैत्रिणीची वाट बघूया. ओके ठीक आहे, बाय. ही माझी मैत्रीण, ती चेहरा दाखवत नाहीये. ही आलेली आणि आम्ही चाललोय आणि कार्तिकचे पण फ्रेंड्स आहेत. सो आम्ही चाललोय, बाय. ते खूप लांबून लांबून येतात कार्तिकसाठी. बाय, ठीक आहे, भेटूया संध्याकाळी.
Bye bye bye. हा, संध्याकाळी भेटूया. वेळेवर या बरं का, गणगण नका करू म्हणलं, टपाटप निघून यायचं.